राहावी, निर्व्यसनी राहावी यासाठी हा टास आहे. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन याच दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे. आजचा तरुण दिशाहीन झालेला आहे. हो हो आणि बाहेरची टांग कब्जा घेतला, तिकडे घुटना ठेवलेला आहे. घुटना डावाची पकड, खट्ट कुस्त्या. पैलवान विजय शिंदे वारा मैदानवरती येऊन जावा. या मैदानमध्ये नंबर 1 ला पैलवान रोहन पवार विरुद्ध शाहरुख खान अशी कुस्ती. अमित जगदाळे विरुद्ध संग्राम. पैलवान रोहित मुडळे आणि रोहन पवार अशी कुस्ती. शबास. आणि एक चक. आसोचा पैलवान मनोज बोरुंगे वस्तादांचा पट्टा एकच्या आगडावरती विजय झालेला आहे. आणि सरपंच साहेब राजेंद्र तात्या लोटे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस.
राजाभाऊ मस्के 100.
राजाभाऊ मस्के यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस.
सतीश नायकवाड 100.
सतीश नायकवडे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. पैलवान विजय त्याच्या खुराकात ठोकला. उंदरगावचं ऐतिहासिक मैदान अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. या मैदानात रोहन पवार अशी कुस्ती पाहायला मिळणार. महाराष्ट्राची भूमी, शूरवीरांची भूमी, साधू संतांची भूमी. आकडी लावण्याचा प्रयत्न, तिथंच एक चक. ओ उमेश काका इंगळेचा बट्टा, कंदरचा पैलवान विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
राजाभाऊ मस्के 100.
राजाभाऊ मस्के यांच्याकडून 100 रुपयाचा बक्षीस दिलेला आहे. कंदर.